ते विषय मी आपल्याकडे दिले आहे. नागरिक कर्तव्य आणि शिष्टाचार, कुटुंब प्रबोधन, स्वदेशी विचार व संकल्पना, सामाजिक समरसता, पर्यावरण संरक्षण असे 5 विषयामध्ये वेगळे वेगळे व्याख्यानदाता जाणार आहे.
विदेशामध्ये ऑपरेशन सिंदूरची माहिती दिल्यानंतर शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या स्वागताला स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सज्ज आहेत. शिंदेंच्या मुक्तगिरी निवासस्थानी श्रीकांत शिंदेंच्या जंगी स्वागताची जय्यत तयारी झाली आहे. शिष्टमंडळासह परदेशामध्ये ऑपरेशन सिंदूरची माहिती दिल्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे भारतामध्ये परतलेत. त्यांचं जंगी स्वागत हे त्यांचे वडील उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलंय. तर ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे स्वतः मुलाच्या स्वागतासाठी उपस्थित आहेत, सहकुटुंब उपस्थित आहेत. श्रीकांत शिंदे यांनी परदेशामध्ये ऑपरेशन सिंदूरबाबत माहिती दिली, त्यानंतर ते भारतामध्ये मुंबईमध्ये परतलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी स्वतः वडील उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सहकुटुंब त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. सोबतच शिवसेनेचे इतर नेते मंत्री हे सुद्धा उपस्थित आहेत. ही तुम्ही जय महाराष्ट्रावरती लाईव्ह दृश्य पाहताय. श्रीकांत शिंदे हे भारतात परतले, त्यांच्यासोबत जे शिष्टमंडळ होतं त्यांचं सुद्धा स्वागत हे केलं गेलंय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्वागत केलंय, सपत्नीक हे स्वागत केलं गेलंय. तरी थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. श्रीकांत शिंदे हे परदेशामध्ये ऑपरेशन सिंदूरबाबत माहिती देऊन भारतामध्ये परतलेले आहेत आणि त्यांचं स्वागत करण्यात आलंय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण जय महाराष्ट्रावरती पाहतोय. श्रीकांत शिंदे यांचं स्वागत त्यांचे वडील उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलेलं आहे. यावेळेस शिवसेनेचे अनेक मंत्री नेते हे उपस्थित आहेत. Eknath Shinde यांचं पूर्ण कुटुंब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. श्रीकांत शिंदे यांच्यासोबतच इतरही नेते जगभरात जाऊन ऑपरेशन सिंदूरबाबत माहिती देण्यासाठी गेले होते. श्रीकांत शिंदे भारतामध्ये परतलेले आहेत, त्यांचं स्वागत उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलंय. यावेळेस त्यांचं संपूर्ण कुटुंब श्रीकांत शिंदे यांच्या स्वागतासाठी उपस्थित होतं, तर इतरही शिवसेनेचे नेते मंत्री हे या स्वागतासाठी उपस्थित होते. आता यानंतर श्रीकांत शिंदे आणि Eknath Shinde हे माध्यमांशी बोलतील. तरी थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. श्रीकांत शिंदे यांचं जल्लोषात जोरदार स्वागत केलं गेलंय. त्यांच्यासोबत असलेल्या शिष्टमंडळाचं सुद्धा स्वागत करण्यात आलंय.
हो, बरं या बस ओके.
बोलू? मला वाटतं किती दिवस, 14 दिवसांनी ना, 14 दिवसाचा प्रवास आणि दौरा आटपून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आज आणि त्यांची टीम आज मुंबईत आलेत. आणि खरं म्हणजे आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचाही आहे, अभिमानाचाही आहे. खऱ्या अर्थाने एक म्हणजे खासदार म्हणून म्हटलं तर एक शिवसेना पक्षाचा प्रमुख, परंतु एक वडील म्हणून श्रीकांतचा मला फार अभिमान आहे. आणि जे त्यांनी आपल्या देशाची बाजू 4 देशांमध्ये यशस्वीपणे मांडली आणि भारताची भूमिका, आपल्या 140 कोटी जनतेची भूमिका जगासमोर मांडण्याचा खऱ्या अर्थाने प्रयत्न आणि संधी, एक इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म श्रीकांतला मिळाला अगदी तरुण वयामध्ये. तो देण्याचं काम या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांनी केलं. मी त्यांनाही धन्यवाद देईन, त्यांचेही आभार मानेन. कारण यांच्या टीममध्ये आपण जर पाहिलं तर अहलुवालियाजींसारखे ज्येष्ठ लोकही होते आणि एक त्याच्यामधून मोदीजींचं विजन दिसलं की तरुणांना पुढं आणायचं, त्यांना लीडरशिप द्यायची आणि त्यांच्याबरोबर ज्येष्ठांना देखील, जे सिनियर आहेत, जे अनेक वर्षांचा ज्यांना अनुभव आहे, त्यांना त्यांच्यासोबत पाठवायचं. हे खऱ्या अर्थाने त्यांनी जे काही त्यांचं यातून विजन दिसलं की तरुणांना संधी देणं आणि त्याचबरोबर जे अनुभवी आहेत त्यांना देखील त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सोबत पाठवणं खऱ्या अर्थाने. आणि त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे लोक या डेलिगेशनमध्ये होते.
तर यासोबतच बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना Jai Maharashtra.